नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. शिरपूर येथील जसमाबाई व्हिपसिंग पावरा यांची पत्रकार परिषद संपन्न. पतीच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. आरोपींची व त्यांच्या नातेवाईकांनी केलेली एस आय टीची चौकशीची मागणी फेटाळावी. काल रोजी धुळे जिल्हा मराठी पत्रकार भवन धुळे येथे हिगाव तालुका शिरपूर येथील जसमाबाई व्हिपसिंग पावरा यांनी पत्रकार परिषद घेतली. व्हिपसिंग कन्हैय्यालाल पावरा यांची दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी कुंदन प्रकाश पावरा, मुंदन प्रकाश पावरा, शरद प्रकाश पावरा, निलेश गिलदार पावरा, गिलदार सुभान पावरा यांनी निर्दयपणे हत्या केली आहे. या संदर्भात शिरपूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला आहे. या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होऊन त्यांनी केलेली एस आय टीची चौकशीची मागणी देखील फेटाळावी. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले.
मी सुमन कन्हैयालाल पावरा, माझ्या भावाची सत्तावीस पाच दोन हजार पंचवीसमध्ये हत्या करण्यात आली. तर आमची एवढीच इच्छा आहे की आम्हाला न्याय पाहिजे सरकारकडून. बस तेवढं, धन्यवाद. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे बस.
दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी हिगाव तालुका शिरपूर येथे व्हिपसिंग पावरा यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. हत्या झाल्यानंतर त्यांची पत्नी यांनी ती डोळ्यांनी बघितली. हत्या झाल्यानंतर त्यांनी जवळील police station Sangvi police station तालुका शिरपूर येथे त्या आरोपींविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. तर त्या स पोलिसांनी लगेच त्यांचा तपास प्रक्रिया पूर्ण करून संशयित आरोपींना त्यांना अटक करण्यात आली होती. ते अटक केलेले आरोपी आजही न्यायालयीन कोठडीत आहेत. त्याच्यानंतर आरोपींना अटक केल्यानंतर आज जवळपास पाच महिन्यांनंतर आरोपींचे नातेवाईक तसेच त्यांच्या समर्थकांनी एस आय टीची मागणी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. तर आता जर त्यांना एस आय टीची मागणी करायची होती तर ही त्यांनी सुरुवातीच्या काळातच करायला हवी होती. आज त्या गोष्टीला पाच महिने पूर्ण झाले आणि त्यानंतर ते आज एस आय टीची मागणी करतायत, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि तसंच ही जी फिर्यादी आहे, फिर्यादीला आज तीन लहान मुलं आहेत. तिचा पती वारल्यानंतर तिच्या मागे कोणीच उभं नाही आहे. आज तिला नातेवाईक कसे तरी त्यांचा उदरनिर्वाह चालवत आहेत आणि अशा कंडिशनमध्ये फिर्यादीला जे काही आरोपींचे नातेवाईक आणि त्यांचे समर्थक आहेत ते येऊन वारंवार धमक्या देत आहेत की तू ही केस मागे घे, नाही तर तुझ्या पतीप्रमाणे तुलाही जीवे ठार मारून टाकू आम्ही, अशा प्रकारे धमक्या दिल्या जात आहेत. तर हे कुठेतरी चुकीचं होत आहे. आणि मा पोलीस जे आहेत, पोलीस प्रशासनाने त्यांच्या नेमून दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी त्यांची जी काही तपासाची प्रक्रिया आहे ती पूर्ण केलेली आहे. त्यानंतर त्याचं चार्जशीट देखील मेहरबान न्यायालयात जमा करण्यात आलेलं आहे. त्या पद्धतीने आता पुढे जे काही आहे न्यायालयाच्या ह्याच्याप्रमाणे कामकाज चालणार आहे. परंतु हे अचानकपणे असं डायरेक्ट माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन एस आय टीची मागणी करतायत हे पूर्णतः चुकीची आहे. तर एस आय टीची मागणी नामंजूर करण्यात यावी आणि आरोपींना लवकरात लवकर त्यांच्या विरुद्ध कडक शासन होऊन त्यांना काय म्हणजे हे करण्यात यावं. त्यांच्यावर गुन्हा तर दाखल आहेच, त्यांना त्यांच्यावर म्हणजे जी फिर्यादी आहे तिला न्याय मिळवून देण्यात यावा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.